आपण पाहणार आहोत की दत्त महाराजांची अतिशय प्रभावी सेवा आहे. तर दत्त महाराजांचे स्तोत्र असतील किंवा दत्त महाराजांची उपासना असेल तर ही शीघ्र फलदायी ठरते किंवा दत्त महाराजांचे जे कोणी उपासना करत असतील त्यांना त्यांचा त्वरित अनुभव आलेला आहे. ज्यामध्ये दत्तमाला मंत्र याबद्दल मी इन डिटेल माहिती यापूर्वी दिलेली आहे. दत्तमाला मंत्र अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. या पठणाने, दत्तमाला मंत्रच्या पठणाने आपल्या घरातील ग्रहबाधा असेल, काही बाहेरची बाधा, करणी बाधा किंवा घरात सतत आजारपण, वादविवाद असतील तर या गोष्टी होत नाहीत. त्याचबरोबर घोर कष्ट उद्धरण स्तोत्राची संकल्पयुक्त सुद्धा सेवा मी यापूर्वी आपल्याला सांगितलेली आहे. तर घोर कष्ट उद्धरण स्तोत्र असेल तर तीही खूप प्रभावी स्तोत्र आहे. कितीही आयुष्यात कष्ट असेल तर या मंत्राच्या किंवा स्तोत्राच्या वाचनाने ते दूर होतात आणि हे अनुभवी आहे. तर असंच एक नवीन किंवा जुनंच आहे पण आपल्याला सेवा आत्ता आलेली आहे. तर दत्त वज्र कवच असं म्हणून एक ग्रंथ आलेला आहे केंद्रामध्ये आणि ते खूप सुंदर असा दत्त वज्र कवच स्तोत्र आहे. तर त्याच्या पठणाचं महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. त्याची संकल्पयुक्त सेवा मी लवकरच घेऊन येईन, पण नित्यसेवेमध्ये तुम्ही याचं वाचन करू शकता. दत्त महाराजांची उपासना म्हणून याचं दररोज वाचन करू शकता. तर आता हे दत्त वज्र कवच जे कोणी वाचतील त्यांचं शरीर हे वज्राप्रमाणे होईल, त्यांचं सदैव रक्षण होईल, हे स्वतः दत्त महाराजांचं विधान आहे. त्याचबरोबर भगवान शंकरांनी पार्वती मातेला या वज्रकवचाचे महत्त्व स्वतः सांगितलेलं आहे. यावरूनच लक्षात येतं की हे वज्रकवच किती प्रभावी आहे. आता बघा, केव्हाही तुम्ही हे वज्रकवच जेव्हा वाचाल, दत्त वज्रकवच, तेव्हा एवढंच लक्षात ठेवा की मासिक धर्म सुतक विटाळ असेल तेव्हा हे वाचन होणार नाही आणि जेव्हा मांसाहार घरात तुमच्या होईल तेव्हा याचं वाचन होणार नाही, याची काळजी घ्या. तुम्ही नित्यसेवेमध्ये याचं पठण करू शकता. तसेच याची संकल्पयुक्त सेवासुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. आता फक्त याचं आपण काय पाहणार आहोत तर नित्यसेवेमध्ये कसं पठण करायचं. तर नित्यसेवेमध्ये तुम्ही याचं सकाळी सायंकाळी कोणत्याही वेळेस सकाळी किंवा सायंकाळी पठण करू शकता. एक वेळा करू शकता, 11 वेळा पठण करू शकता. पहिल्या दिवशी जर सुरुवात करणार असाल तर पहिल्या दिवशी गुरुवारी सुरुवात करा व 11 वेळा पठण करा. त्यानंतर दररोज 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही याचं पठण करू शकता. तर आता या दत्तवज्र कवचाचं महत्त्व तुम्हाला सांगते की हे दत्तवज्र कवचाचं पुस्तक आहे बघा, आपल्या केंद्रातलं आहे. दत्त महाराजांचं वज्रकवच याच्यात दिलेलं आहे आणि दत्त वज्र कवच जे कोणी वाचतात त्यांचे सर्व प्रकारचे क्लेश दूर होतात, सर्व संकटांचं निरसन होतं, शारीरिक व्याधी बाधा असतील तर त्या निघून जातात असं स्वतः दत्त महाराज म्हणतात. त्यामुळे जर याचं पठण करणार असाल तर अवश्य तुम्ही एका गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करू शकता. तर हे तुम्हाला यूट्यूबला, गुगलला सुद्धा दत्त वज्र कवच मिळून जाईल आणि जर ग्रंथ घ्यायचा असेल तर धार्मिक दुकानातही मिळतो आणि हा आपला केंद्रातील आहे तर केंद्रातसुद्धा मिळतो. तर तुम्ही दत्त वज्र कवच पठण करून पहा, याची अनुभूती खूप सुंदर आहे. दत्त वज्र कवच वाचल्यामुळं शरीराचे बघा अनेक जणांचं अपघात वगैरे वरचेवर होत असतात, घरात असं कोण ना कोणतरी असतं, बऱ्याच घटना होत असतात, तर त्यांनी कुटुंबातल्या कोणत्याही व्यक्तीने दत्त वज्र कवचाचं पठण करावं. एक जरी व्यक्ती आपल्या कुटुंबातील सेवा करणारा असेल, सेवा करत असेल तरीही कुटुंबातील सर्व व्यक्तींचं संरक्षण हे होत असतं. आणि ज्यांना जर काही ना काही अडथळे येत असतील, कोणत्याही अपघात सतत होत असतील, तर त्यांनी तर अवश्य हे दत्त वज्र कवच कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करा. फक्त गुरुवारी सुद्धा वाचन याचं करू शकता. कोणत्याही सेवेची सुरुवात आपण महाराजांच्या सेवेने करतो. स्वामी स्तवन यामध्ये दिलेलं आहे आणि नसेल तरी आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे आणि बऱ्याच सेवेकरींचं हे पाठसुद्धा झालेलं आहे. तर स्वामी स्तवन एक वेळा म्हणायचं, नंतर श्री गुरुदेव दत्त या षडाक्ष या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये दत्त वज्र कवच दिलेलं आहे. तर त्याचं पहिल्या दिवशी, आता बघा गुरुवारी तुम्ही या सेवेला नव्याने सुरुवात करणार आहात, नित्यसेवेमध्ये याला ॲड करणार आहात, तर दत्त वज्र कवच हे विशेष प्रसंगी सुद्धा वाचावं असं सांगितलेलं आहे आणि इथून हे दत्त वज्र कवच चालू होत आहे. तर दत्त वज्र कवच इथून चालू होत आहे. विनियोग आहे, करन्यास आहे, हृदयादिन्यास आहे, दिगंबंधन आहे, अतध्यानम इथून चालू होत आहे. आणि बघा, आणि इथून सांगितलेलं सगळी माहिती या ग्रंथात दिलेली आहे. यानंतर श्री दत्तात्रेय महाराजांचे इथपर्यंत वाचन आपलं झाल्यानंतर पंचोपचार पूजन करून ओम द्रा या मंत्राचा एक माळ जप करा. आता हा तुम्ही करूही शकता किंवा श्री गुरुदेव मंत्राचा जप करा किंवा आपल्या तुळशीच्या माळेवरती या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर इथपर्यंत हा मंत्र आहे, तर तो इथपर्यंत तुम्हाला वाचायचा आहे. 11 वेळा पहिल्या दिवशी पठण करायचं आहे. पहिल्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या समोर, दत्त महाराजांच्या समोर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे की नित्यसेवेमध्ये या ग्रंथाचं मी पठण करत आहे. संकल्प जरी नाही सोडलात, फक्त महाराजांना विनंती करून जरी सेवेला सुरुवात केली तरी चालेल. आता या ग्रंथाची अनुभूती, या मंत्राची अनुभूती किती वेळा केल्यास कशी येते तेही यामध्ये सांगितलेलं आहे. तर आपण थोडक्यात मी तुम्हाला सांगते. या कवचाची अनुभूती ही प्रकर्षाने 1000 अखंड पाठानंतर यायला सुरुवात होते. तर या कवचाचा रोज एक पाठ केल्याने पुण्यपद फल प्राप्त होते. रोज 3 वेळा पठण केल्यास एका वर्षात 1000 पारायण आपलं होतं. म्हणजे दररोज जर तुम्ही नित्यसेवेमध्ये 3 वेळा पठण केलं, आपण ज्या पद्धतीने व्यंकटेश स्तोत्र नित्यसेवेमध्ये 3 वेळा पठण करतो त्याच पद्धतीने तुम्हाला नित्यसेवेमध्ये पठण करायचं आहे 3 वेळा. पण काळजी काय घ्यायची आहे, शुचिर्भूतता पाळायची आहे. मांसाहार घरात होत असेल तर त्या दिवशी कृपया करून वाचू नका. मासिक धर्म सुतक विटाळ असं असेल तर त्याही वेळेस तुम्हाला वाचन करायचं नाही. तर गुरुवारी शुभ दिवशी या वाचनाला सुरुवात करा. दररोज फक्त 3 वेळा पठण केलं की वर्षात तुमचं 1000 वेळा वाचन होईल आणि त्यानंतर तुम्हाला याचा फरक जाणवेल. आणि महाराजांची तुम्हाला प्रत्येकाला माहीत असेल, कोणतीच अशी सेवा नाही की ज्याचा अनुभव येत नाही किंवा अनुभूती येत नाही. तुम्हाला याचं 11 पाठ झाल्यानंतरच अनुभव यायला सुरुवात होईल ही मी खात्रीनं सांगते.
त्यामुळे रोज 11 वेळास केल्यास 3 महिन्यात 1000 पाठ होतात. पाठानंतरच्या अनुभूती प्रभावी असतात. तेव्हा ज्यांना शक्य आहे त्यांनी 3 महिन्यात किंवा एका वर्षात 1000 पाठ करावेत. नंतर फक्त 1 किंवा 3 पाठ चालू ठेवावेत. म्हणजे ज्यांना संकल्पयुक्त सेवा करायची असेल त्यांनी या पद्धतीने करू शकता. रोज 3 वेळा किंवा रोज 11 वेळा संकल्पयुक्त. आणि फक्त नित्यसेवेमध्ये करायचं असेल तरीही 3 वेळा वाचावं, एकदा वाचावं. एकापेक्षा जास्त पाठ करायचे झाल्यास दुसऱ्या पाठापासून फक्त 22 श्लोकांचे पठण करावे व शेवटच्या पाठानंतर मंत्र, जप व न्यास करावेत. म्हणजे लक्षात आलं असेल तुम्हाला, आपण अथर्वशीर्ष असेल किंवा आपलं श्रीसूक्त असेल, फलश्रुती जशी शेवट एकदाच वाचतो अगदी त्याच पद्धतीने 22व्या श्लोकापर्यंतच आपल्याला वाचन करायचं आहे आणि त्यानंतर फक्त एकदा शेवटचं राहिलेलं आहे तर त्याचं आपल्याला वाचन करायचं आहे. तर हा मंत्र आहे दत्त वज्र कवच. या नावातच आहे की वज्राप्रमाणे आपलं शरीर होतं म्हणजे संरक्षण होतं, याचा अर्थ असा आहे. तर या कवचाच्या 1000 पाठांनी ग्रहपीडा, पूर्वजन्माची महापातके, सर्व रोग व दुःख नाहीसे होतात असं सांगितलेलं आहे. 10,000 पाठांनी व्यंधा स्त्रीला देखील सुलक्षणी अशा संतानाची प्राप्ती होते असे स्तोत्रातच म्हटलेले आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना नित्यसेवेमध्ये बघा या स्तोत्राचं पठण करायचं असेल त्यांनी अवश्य येत्या गुरुवारपासून किंवा महाराजांच्या पुण्यतिथीपासून या सेवेला सुरुवात करा. आणि या पाठामध्ये असं सुद्धा सांगितलेलं आहे की औदुंबराच्या झाडाखाली दक्षिणाभिमुख बसून 1 महिना जर या स्तोत्राचे पठण केले फक्त नित्यसेवेमध्ये तर शत्रुपीडा निवारण होते. पूर्वाभिमुख बसून जप केल्यास धनधान्य वृद्धी होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी बेलाच्या वृक्षाखाली पठण करावे आणि उपद्रव शांतीसाठी चिंचेच्या झाडाखाली जप करावा. तेज ओज बलप्राप्तीसाठी पिंपळाच्या झाडाखाली जप करावा. विवाहासाठी आंब्याच्या झाडाखाली जप करावा. ज्ञानप्राप्तीसाठी तुळशीसमोर पाठ करावा आणि संतानप्राप्तीसाठी मंदिराच्या गर्भगृहात पाठ करावा. धन इच्छुकांनी कुठल्याही पवित्र स्थानी पाठ करावे. पशुधनप्राप्तीसाठी गोशाळेत पाठ करावे. देवालयात, सेवा केंद्रात कुठल्याही चांगल्या कामनेसाठी नियमित पाठ केल्यास त्वरित याची सिद्धी प्राप्त होते असं या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्यांना स्वामी सेवेकरींना या ग्रंथ घ्यायचा असेल तर त्यांनी आपल्या केंद्रात उपलब्ध झालेला आहे. तर दत्त वज्र कवच अवश्य सगळ्यांनी घ्या, वाचन करा, याची अनुभूती घ्या. खूप सुंदर हे स्तोत्र आहे आणि तुम्हाला सुरुवात करायची असेल तर येत्या गुरुवारपासून सुरुवात करा. तुम्हाला गुगलला सुद्धा हा दत्त वज्र कवच मिळून जाईल, यूट्यूबला सुद्धा हे अवेलेबल आहे किंवा कोणत्याही धार्मिक दुकानात हा ग्रंथ विकत घ्या व गुरुवारपासून सेवेला या सुरुवात करा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.